वसमत येथील होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रमुख आमदार संतोषदादा बांगर साहेब शिंदेगट यांनी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथे बैठकीचे आयोजन केले आहे. त्या संदर्भात माजी मंत्री जयप्रकाशजी मुंदडा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वसमत येथील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर क्यातमवार साहेब, राजूदादा चापके साहेब आणि पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
नुकत्याच नगरपालिकेचं जे नगराध्यक्ष पदाचं आणि त्याचबरोबर नगरसेवक पदाचे जे काही आरक्षण सुटलेले आहे, त्या संदर्भात एक अ, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोषदादा बांगर यांनी बारा तारखेला इथं आमची पक्षाची मिटिंग लावलेली आहे आणि त्या संदर्भात त्याचबरोबर आमचे आदरणीय डॉक्टर क्यातमवार साहेब यांच्या कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन त्या दिवशी ठेवलेलं आहे. या निमित्तानं अ, आदरणीय जयप्रकाशजी मुंदडा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक छोटेखानी आमची पक्षाची अ, शहरातील अ, सर्व कार्यकर्त्यांची एक अ, छोटेखानी मिटिंग घेतली आणि बारा स तारखेच्या अ, आदरणीय डॉक्टर संतोषदादा बांगर यांच्या दौऱ्याच्या निमित्त सर्व कार्यकर्त्यांना इथं उपस्थित राहण्यासाठी अ, आवाहन आम्ही आपल्या माध्यमातून अ, वसमत शहरातील तमाम शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना करत आहोत. बारा तारखेला आपण सर्वांनी तिथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून आदरणीय संतोषदादा बांगर यांना आपल्या अ, शिवसेनेचा जो नगराध्यक्ष आहे, शिवसेनेचे नगरसेवक आपल्याला कशा पद्धतीने इथून निवडून आणण्यासाठी अ, एक अ, कार्यप्रणाली राबवायची, त्या बाबतीमध्ये अ, एक मिटिंग घ्यायची. त्या संदर्भात सर्व शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी अ, दिनांक बारा तारखेला सकाळी दहा वाजता डॉक्टर क्यातमवार यांच्या हॉस्पिटलच्या अ, पाठीमागच्या बाजूला कार्यालयाच्या उद्घाटन स्थळी उपस्थित राहावं, आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.